नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. वय काहीही असो, 40, 50, 60 किंवा मग त्यापेक्षाही जास्त, जर पायामध्ये ताकद कमी होत असेल, चालताना थकवा येत असेल, जिना चढताना तुम्हाला दम लागत असेल किंवा रात्री पायामध्ये गोळे येत असतील, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण फक्त एका चहामध्ये टाकायच्या दोन गोष्टींनी पायांमध्ये येईल घोड्यासारखी ताकद. होय, अगदी 7-8 दिवसांमध्ये पायांमध्ये नवजीवन येतं. हलकेपणा, ताकद, रक्तप्रवाह, स्नायूंची ताकद आणि हाडांची मजबूती एकदम वाढते. हा चहा तुमच्या पायांवर कसा चमत्कार करतो, कोणत्या घटकामुळे कोणता बदल होतो आणि तो कसा घ्यायचा हे आपण 3 भागांमध्ये पूर्ण तपशीलवार पाहणार आहोत. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण 7 दिवसांच्या या नैसर्गिक उपायाने पायातील कमजोरी, वेदना, सूज आणि थकवा जणू गायबच होतो. तर सुरुवात करूया आजच्या जबरदस्त विषयाला. चहामध्ये फक्त हे टाका आणि रोज प्या, पायांमध्ये येईल घोड्यासारखी ताकद. मंडळी, आजचा विषय तुमच्या पायांशी, तुमच्या चालण्याशी आणि तुमच्या दैनंदिन ऊर्जेशी थेट संबंधित आहे. कारण पाय एकदा ढासळले की माणसाच्या आयुष्यातली 50% समस्या आपोआपच सुरू होतात. चालता येत नाही, जिने चढता येत नाही, थोडं चाललं की पाय दुखू लागतात, रात्रभर कळा येतात आणि सकाळी उठल्यावर पहिली पायरी टाकतानाच वेदना डोळ्यामध्ये पाणी आणतात. तुम्ही 40, 50 किंवा 60 किंवा 70, 80 वयाचे असाल, एक गोष्ट कायमच खरी आहे, पाय मजबूत असले की माणूस तरुणच राहतो आणि पाय कमकुवत झाले की वय दुप्पट वाटू लागतं. म्हणूनच आज मी सांगणार असलेला उपाय म्हणजे तुमच्या पायांमध्ये पुन्हा एकदा घोड्यासारखी ताकद आणणारा, रक्तवाहिन्यांमध्ये पुन्हा ऊर्जा भरणारा, नर्व्सला पुन्हा जीव देणारा आणि हाडांना पुन्हा ल्युब्रिकेशन देणारा एकदम सोपा पण अचूक घरगुती फॉर्म्युला आहे. तुम्हाला फार काही करायचं नाही आहे, फक्त चहामध्ये रोज 2 गोष्टी टाकायच्या. 7 दिवसांमध्ये बदल असा जाणवेल की तुम्ही स्वतः म्हणाल, हे इतकं सोपं होतं आणि मी आयुष्यभर चुकत राहिलो. कारण शरीराचं सायन्स सोपं आहे. सर्क्युलेशन वाढलं तर पाय मजबूत होतात, नर्व्स गरम झाल्या तर वेदना नाहीशा होतात, जॉईंट्सला ऑइलिंग मिळाली तर स्टिफनेस अर्धी होते आणि मसल्सला ऊर्जा मिळाली तर पाय हलके होतात. आणि हे सगळं फक्त 2 गोष्टी करू शकतात, आलं आणि लवंग. मंडळी, मी सांगणार आहे ते फक्त चहामध्ये आलं आणि लवंग घालणं नाही, मी सांगणार आहे तुमच्या पायांचं रोजचं फ्युअल. पहिली गोष्ट, आलं म्हणजे तुमच्या पायांसाठी नैसर्गिक हीटर आहे. शरीराचं ब्लड फ्लो 25 ते 30% वाढवण्याची क्षमता आल्यामध्ये असते. पायांमध्ये बधीरपणा येणं, सुन्नपणा येणं, थंडपणा राहणं, जडपणा वाटणं हे सगळं ब्लड सर्क्युलेशन कमी झाल्यामुळे होतं. जेव्हा तुम्ही आलं चहामध्ये घालता तेव्हा गरम चहा आणि आलं एकत्र मिळून पायांपर्यंत उबदार रक्त पोहोचवतात. त्याने नर्व्स जाग्या होतात, हाडांमधला ड्रायनेस कमी होतो आणि चालताना येणारी कटकट 50% कमी होते. आणि हे रोज केलं तर एका आठवड्यामध्ये पायांना जणू नवं आयुष्य मिळाल्यासारखं वाटतं.
दुसरी गोष्ट म्हणजे लवंग. लवंग छोटी असते, पण तिच्यातला प्रभाव पर्वता एवढा आहे. लवंग शरीराची रक्तवाहिनी साफ करते, ब्लड थिनिंग करून सर्क्युलेशन मस्त करते, नर्व्स शांत करते आणि हाडांच्या भोवतीचा गरमपणा वाढवते. म्हणूनच ज्यांच्या पायांना थंडी भरते, गुडघे हलले की आवाज येतो, सकाळी उठल्यावर पायामध्ये कळ बसते, रात्री झोपताना पिंडरी घट्ट होते, त्यांच्यासाठी लवंग म्हणजे जणू ईश्वराची देणगी आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न, हे दोन्ही पदार्थ चहातच का घ्यायचे? कारण शरीरातील औषधी घटक गरम पाण्यामध्ये सर्वात जलद शोषले जातात. गरम चहाचं तापमान आलं आणि लवंग दोन्हींचा मेडिसिनल इफेक्ट उघडतो. त्यांचे ॲक्टिव्ह ऑइल्स रक्तामध्ये 10 पट वेगाने मिसळतात. म्हणून चहा हा फक्त पेय नाही, तो औषध वाहून नेणारं माध्यम आहे. आणि म्हणूनच हा उपाय इतका जलद काम करतो. आता तुमच्यासाठी मी एक छोटासा प्रॅक्टिकली प्रूव्हन फॉर्म्युला सांगते. सकाळी उठल्यावर पातेल्यामध्ये पाणी गरम करा, त्यात एक चिमूटभर किसलेलं आलं घाला, त्यात 2 लवंगा टाका आणि 2 मिनटं हे उकळू द्या. मग त्यात तुम्ही रोज पित असलेला चहा करा. एवढंच, 1 मिनिटाचं काम आहे, पण त्याचा परिणाम 24 तास पायांवर राहतो. हा उपाय इतका पॉवरफुल आहे की तुम्ही रात्रभर नीट झोपलात तर सकाळी उठल्यावर पाय हलके झालेत असं पहिल्या दिवशीच वाटेल. दुसऱ्या दिवशी स्टिफनेस कमी होईल, तिसऱ्या दिवशी कळा कमी होतील, चौथ्या दिवशी पायात उबदारपणा येईल, पाचव्या दिवशी चालणं सोपं होईल, सातव्या दिवशी तुम्ही जिने चढताना स्वतःच म्हणाल, अरे काय झालं मला? कारण चहाच्या एका कपाने तुमचे सर्क्युलेशन, तुमचं लुब्रिकेशन, तुमचा नर्व रिस्पॉन्स आणि मसल्स एनर्जी सर्व इम्प्रूव्ह होतंय. पण हा उपाय एकटाच पुरेसा आहे का? हो, जर तुम्ही काहीच करत नसाल तर हा एकच उपाय पायांना 7 दिवसांमध्ये 60 ते 70% सुधारतो. पण जर तुम्ही त्यासोबत 2 छोट्या गोष्टी केल्या तर परिणाम 200% जलद होतो. पहिली गोष्ट, पायांना सकाळ संध्याकाळ 2 मिनिटं स्ट्रेचिंग करायचं आहे. पायांचे पंजे पुढे मागे, उजवीकडे डावीकडे गोल गोल फिरवणं. दुसरी गोष्ट म्हणजे रात्री झोपण्याआधी पायांवर हलकीशी गरम पट्टी किंवा गरम पाण्याचा स्पर्श. मी सांगते ते सगळं कसं काम करतंय, कारण आलं सर्क्युलेशन उघडतं, लवंग नर्व्स रिलॅक्स करतं, गरम चहा अब्झॉर्प्शन वाढवतो, स्ट्रेचिंग ब्लड फ्लो चालू ठेवतं आणि पाणी पायातील ड्रायनेस कमी करतं. हा एक पूर्ण पाय पुनरुज्जीवन फॉर्म्युला आहे. मंडळी, वय काहीही असो, 50 असो, 60 असो, 70 असो किंवा 80, पायांच्या वेदना, जडपणा, कळा, स्टिफनेस हे कायमचं भाग्य नाही. शरीराला योग्य गोष्ट दिली तर ते सुधारतं, बदलतं आणि पुन्हा नवीन होतं. आजचा उपाय त्याच दिशेने पहिलं पाऊल आहे. आता भाग 2मध्ये मी सांगणार आहे पाय कमकुवत का होतात.
सर्क्युलेशन कुठं अडकतं, नर्व्स कशा खराब होतात आणि तुमच्या पायांमध्ये इतकी कमजोरी कशी येते की चालणंसुद्धा त्रासदायक होतं, त्याचं सायन्स समजलं तर उपाय 3 पट वेगाने काम करतो. मंडळी, आता दुसऱ्या भागामध्ये आपण थेट त्या मूळ कारणापर्यंत जाणार आहोत, ज्या कारणांमुळे तुमच्या पायांमध्ये ताकद कमी होते, चालताना त्रास होतो, जिने चढताना गुडघ्यांचा कापरा होतो आणि रात्रभर पायांमध्ये कळा येतात. कारण उपाय तेव्हा जास्त वेगाने काम करतो जेव्हा आपण शरीराची समस्या नेमकी कुठून सुरू होते ते समजतो. बऱ्याच लोकांना वाटतं की वय वाढलं म्हणून पाय दुखतात, पण अर्धसत्य आहे. खरं कारण वेगळंच आहे. आपल्या बॉडीमध्ये सर्क्युलेशन, ल्युब्रिकेशन, नर्व स्ट्रेंथ आणि मसल्स एनर्जी या चार गोष्टी हळूहळू कमी होत जातात. आणि हे कमी का होतं? तर चुकीचा आहार, कमी चालणं, कमी हालचाल, दिवसभर बसून राहणं, सांध्यांमधील ऑइलिंग कमी होणं, वजन वाढणं, पायांना थंडी लागणं आणि नर्व्स थकणं, ही सगळी कारणं जमा होत आहेत. आणि एका दिवसामध्ये अचानक वाटतं, काय झालं पायांना? तुम्ही उठलात म्हणजे लगेच पेन येतो, चाललात की ओढल्यासारखं वाटतं, लांब बसलात तर कडक होतात. हे सगळं अचानक होत नाही. दिवसेंदिवस शरीराने देत असलेल्या सूचनांकडे आपण दुर्लक्ष करतो म्हणून होतं. आता सर्क्युलेशनबद्दल बोलू. रक्त पायांपर्यंत पोहोचलं नाही की पाय सुन्न होतात, थंड पडतात, दुखतात आणि खूप वेळ चालायचं झालं तर जडपणा येतो. सर्क्युलेशन अडण्याची दोन मोठी कारणं आहेत: रक्त दाट होणं आणि रक्तवाहिन्या अरुंद होणं. यामुळे पाण्यातील नर्व्सला ऑक्सिजन कमी मिळतो आणि ते कमकुवत होऊ लागतात. त्यामुळे अचानक कळ येते, अचानक झिंझिण्या येतात आणि पिंडरी घट्ट होते. मग येते ल्युब्रिकेशन, जोडांमधील तेल. ते कमी झालं की हाडं एकमेकांवर घासू लागतात, त्यातून आवाज येतो, वेदना वाढतात आणि स्टिफनेस इतकी वाढते की पहिलं पाऊल टाकायलाही भीती वाटते. हा ड्रायनेस वाढण्यामागे मोठं कारण म्हणजे वय आणि दुसरं म्हणजे पायांना ऊब मिळणं बंद होतं. मग येतात नर्व्स, शरीरातील सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक. पायातील नर्व्स जर कमजोर झाले तर चालताना पेन येतो, उठताना जोरदार कळ बसते, झोपताना भयानक टिचकी येते आणि पाय कधीकधी जड होतात. नर्व्स कमकुवत होतात तेव्हा पाय ढिले पडतात, स्टॅमिना संपतो आणि थोडं चाललं तरी थकल्यासारखं वाटतं. आणि अखेर मसल्स एनर्जी, पायातील स्नायूंना जी ऊर्जा पाहिजे ती मिळाली नाही तर माणूस जास्त लांब चालू शकत नाही. जिने चढताना एकदम दम लागतो आणि पाय थरथर कापतात. ही चारही कारणं एकत्र काम करतानाच पाय दिवसेंदिवस कमजोर होत जातात. पण आता मुद्दा असा, हा बिघाड थांबवायचा कसा आणि उलट कसा फिरवायचा? त्याचं उत्तर सोपं आहे. शरीराला गरमपणा, रक्तप्रवाह, पोषण आणि नॅचरल ऑइलिंग देणारे पदार्थ द्या. आणि म्हणूनच भाग 1मध्ये सांगितलेलं आलं आणि लवंग हे फक्त पदार्थ नाहीत, ते या चार मुख्य दोषांवरती थेट काम करणारे उपाय आहेत.
आलं रक्तवाहिन्या उघडतं, ब्लड थिनिंग करतं आणि नसा जाग्या करतं. आलं म्हणजे बॉडीमधील ब्लॉक ट्रॅफिक काढून टाकणारा सर्वात नैसर्गिक मार्ग. ज्यांची सर्क्युलेशन कमकुवत आहे, ज्यांना रात्री पाय थंड पडतात, ज्यांना पाय बधीर होतात आणि झिंझिण्या येतात, त्यांनी 3 दिवस आलं चहामध्ये घेतलं की फरक जाणवतो. आणि लवंग, लवंग म्हणजे नॅचरल नर्व टॉनिक. जे लोक 50+ आहेत त्यांच्यासाठी लवंग पायाच्या नर्व्सला ऊर्जा देण्याचं काम करतं. विशेषतः ज्यांच्या पायांना रात्रभर टिचकी येते, कधीकधी अचानक कळ बसते, पिंढरी घट्ट होते, त्यांच्यासाठी लवंग रोज चहात घेतल्याने नर्व्स रिलॅक्स होतात. त्यामुळे पेन सिग्नल कमी येतात आणि पाय हलके वाटतात. पण हे फक्त विज्ञान नाही, हे प्रॅक्टिकली आज लाखो लोक वापरत आहेत. आता याचं सायन्स कसं काम करतं ते समजून घ्या. आलं गरमपणा देतं. शरीरामध्ये वॉर्म आल्यावर जॉईंट्समधला ड्रायनेस कमी होतो, पायामध्ये ऑइलिंग परत येऊ लागतं, म्हणून स्टिफनेस कमी होतो आणि वेदनांवरती आलं खूप उपयोगी आहे. मग लवंग ब्लड थिनर म्हणून काम करतं. ब्लड पातळ झालं की ते पायापर्यंत सहज पोहोचतं. नर्व्सला ऑक्सिजन लगेच मिळतो, म्हणून कळा 7 दिवसांमध्ये आपोआप कमी होतात. पायातील हेवीनेस हळूहळू गायब होतो. रात्री झोप का सुधारते माहिती आहे का? कारण पाय गरम झाले की शरीर शांत होतं. नर्व्स रिलॅक्सेशन झालं की पेन सिग्नल्स मेंदूपर्यंत कमी जातात आणि म्हणून झोप खोल होते. आता तुम्हाला वाटेल, हे सगळं चहातल्या 2 पदार्थांनी इतकं कसं शक्य आहे? कारण चहा गरम असतो. बॉडीला गरम द्रवपदार्थ अतिशय वेगाने लागतात. गरम चहामध्ये आलं लवंगचे ऑइल्स लगेच विरघळतात आणि शरीर चहा पिल्यानंतर 30 मिनिटांमध्ये हे घटक रक्तात पोचवतात आणि ब्लडमध्ये पोहोचले की ते थेट पायांपर्यंत जातात. म्हणूनच चहा म्हणजे फक्त पेय नाही, ते औषध पोचवणारी डिलिव्हरी सिस्टम आहे. आता भाग 3 म्हणजे सर्वात महत्त्वाचा आहे. चहा कसा घ्यायचा, दिवसभराची रुटीन कशी ठेवायची, 7 दिवसांमध्ये अचूक प्लॅन, कोणत्या वेळी चहा घ्यायचा आणि पायांना ताकद 3 पट कशी वाढवायची, तो सर्वात पॉवरफुल भाग आहे. मंडळी, आता आपण या तिसऱ्या आणि शेवटच्या भागात थेट प्रॅक्टिकली वापरता येणाऱ्या स्टेप बाय स्टेप रुटीनबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे तुम्ही भाग 1 व भाग 2 मधल्या उपायांचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. कारण फक्त चहा पिणं हा उपायाचा पहिला टप्पा आहे. त्यासोबतच छोटी छोटी गोष्टी जोडल्या की पायांची ताकद 7 दिवसांमध्ये 3 पट वाढते. तर पहिलं पाऊल, सकाळची सुरुवात गरम चहाने. उठल्याबरोबर पाणी तोंडात घेऊन तोंड धुवा आणि लगेच चहा तयार करण्यासाठी पातेलं ठेवून द्या. त्यात थोडंसं किसलेलं आलं, 2 लवंगा आणि फक्त 2 मिनटं उकळू द्या. हा चहा हा दिवसातील सर्वात महत्त्वाचा बूस्टर आहे, कारण सकाळी शरीरातील रक्त फ्लो मंद असतो.
हा गरम बूस्टर तो फ्लो चालू करतो. दुसरा टप्पा, चहा घेतल्यानंतर लगेच पायांचे 2 मिनिटांचे हलके स्ट्रेचिंग. पायांचे पंजे पुढे मागे, वर खाली, उजवीकडे डावीकडे फिरवा. याने गरम झालेलं रक्त लगेच पायांपर्यंत खालीपर्यंत पोहोचतं. तिसरी गोष्ट, दिवसात किमान 15 मिनिटं चालणं. घराभोवती, हॉलमध्ये, टेरेसवर किंवा सोसायटीमध्ये कोठेही चालणं म्हणजे पायांचं पंपिंग सिस्टम आहे. जसजसं की तुम्ही चालता तसतसं हृदयातून बाहेर गेलेलं रक्त परत पायांमध्ये सर्क्युलेट होतं. चौथी गोष्ट, दुपारी जेवताना पाणी नीट प्या. डिहायड्रेशन म्हणजे जॉईंट्सचं ऑइलिंग कमी होणं. पायाच्या वेदनेचं 40% कारण हेच आहे. पाणी नीट घेतलं की जॉईंट्स मऊ राहतात. पाचवी गोष्ट, संध्याकाळी परत एकदा हलकंसं गरम पाणी पायामध्ये ओतून घ्या किंवा 2 मिनिटांनी गरम पट्टी करा. हे पायांतील जुना ताण पूर्णपणे सोडतं. सहावी गोष्ट, रात्री झोपण्याआधी पायांना पूर्णपणे उबदारपणा द्या. पायावर हलकेसे हाताने मालिश करा. फक्त 30 सेकंद जरी केलं तरी सर्क्युलेशन रात्री थांबत नाही. पाय गरम असले की नर्व्स शांत होतात आणि कळा कमी होतात. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखर टाळा. साखर रक्त दाट करते आणि पायांपर्यंत रक्त पोहोचवण्याचा वेग कमी करते. हे फक्त एक आठवडा करा, तुम्हाला स्वतःला जाणवेल की शरीर किती वेगाने सुधारतं. आठवी गोष्ट म्हणजे रात्री झोपताना पायांमध्ये गॅप देऊन झोपा. पाय एकावर एक ठेवू नका. याने नर्व्स कॉम्प्रेस होत नाही. नववी गोष्ट, दिवसभर पाय थंड पडू देऊ नका. थंडी म्हणजे जॉईंट्स कोरडे होण्याची पहिली पायरी. दहावी गोष्ट, वजन जास्त असल्यास पायावरचा ताण कमी करण्यासाठी थोडंसं चालणं व पाणी पिणं वाढवा. हा संपूर्ण 7 दिवसांचा प्लॅन अचूकपणे केलात तर तुमचे पाय एका आठवड्यामध्ये हलके, उबदार, ताकदवान, वेदनामुक्त आणि स्टॅमिना फुल बनतात. आलं आणि लवंग चहामुळे तुम्ही बॉडीच्या मूळ सर्क्युलेशन आणि नर्व्सवर काम करत आहात. वर ही दिसायची रुटीन दिलीत तर तुम्ही जणू पायांना दररोज नवं तेल, नवं रक्त, नवी ऊर्जा भरत आहात. वय काहीही असो, हा प्लॅन पायांमध्ये नवजीवन आणतो. 7 दिवसांनी तुम्ही पायांमधले हलकेपणा, गरमपणा किंवा ताकद स्वतः अनुभवणार आहात आणि अगदी मनापासून म्हणाल, अरे वा, आता पाय पुन्हा माझे झाले. मंडळी, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला लाईक करा. आणि हो, अशाच घरच्या सोप्या उपायांनी तुमचं आरोग्य बदलून टाकणारा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.